उनकेश्वर हे गरम पाण्याचं ठिकाण म्हणून ओळखले जाते, जिथं या शिवमंदिर ज्याला ज्याचं अगोदरचं नाव आहे उनकदेव म्हणून म्हणते, मग उनकेश्वर या शिवपिंडाची स्थापना इथे झालेली आहे आणि या गरम पाण्याच्या याच्यामुळे महत्त्वाचं ठिकाण आहे. गरम पा- या आत्म्याचा पिता हा परमात्मा शिव आहे. तो परमात्मा शिव या संपूर्ण सृष्टीचं कल्याण करण्यासाठी या सृष्टीवर साकार ब्रह्माचं माध्यम घेऊन या सृष्टीवर अवतरित होऊन सर्व मनुष्यात्म्यांचं कल्याण करण्याचं कार्य आज परमात्मा साक्षात या सृष्टीवर करत आहे.
इथे शरभंग ऋषीची समाधी आहे. या ऋषीला कुष्ठरोग होता. माहूर आणि उनकेश्वर हे दंडकारण्य, राम लक्ष्मण सीता वनवासाचा काळ. इथे राम लक्ष्मण सीता दोन दिवस थांबलेले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत किनवट तालुक्यातील प्रसिद्ध garam panyache zare असणारे उनकेश्वर देवस्थान. माहूर किनवट रोडवर माहूर शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर, सारखणीपासून पूर्वेकडे पंधरा किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात वसलेले उनकेश्वर हे ठिकाण आहे. या देवस्थानाला पोहोचण्यासाठी आपण किनवट अथवा माहूर येथून बसने अथवा वैयक्तिक वाहनाने येऊ शकता. मंदिराच्या परिसरामध्ये आल्यानंतर आपल्याला वाहनांना पार्किंग करण्याची व्यवस्था केलेली पाहायला मिळेल. मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला बाहेरच श्री हनुमानाचे मंदिर पाहायला मिळेल. रामायणातील अध्याय तेरामध्ये या ठिकाणाचे वर्णन करण्यात आलेले आहे. आख्यायिकेनुसार प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवास भोगत असताना सीता व लक्ष्मणासह या ठिकाणी काही काळ व्यतीत केल्याचे वर्णन आढळून येते. समोर दिसणारा गरम पाण्याचा कुंड आहे व त्या पलीकडेच आणखी दोन कुंड आहेत ज्यामध्ये भाविक स्नान करू शकतात.
उनकेश्वर येथे प्राचीन शिवलिंग आहे. येथील महादेवाचे पिंड उपलिंग म्हणून ओळखले जाते. ज्यांना बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन शक्य नाही त्यांनी या उपलिंगाचे दर्शन केल्यास बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन केल्यासारखे आहे. चला तर घेऊयात उनकदेव अर्थात उनकेश्वरांचे दर्शन. मंदिरामध्येच आपल्याला प्रभू श्रीरामांचेही मंदिर पाहायला मिळेल. उनकेश्वर येथील नैसर्गिक गरम पाण्याच्या झऱ्यांमध्ये सल्फर हा मूलद्रव्य आढळतो. या पाण्यात औषधी तत्वे आढळून येतात. या पाण्यात आंघोळ केल्यामुळे त्वचेसंबंधित रोगांचे निर्मूलन होतात अशी मान्यता आहे. उनकेश्वर येथे श्री संस्थान उनकेश्वर ही सेवाभावी संस्था विनामूल्य लोकसेवा करीत आहे. श्री संस्थांमार्फत मोफत अन्नदान केले जाते. यासोबतच ही संस्था कुष्ठरोगी यांच्यासाठी सेवा देते. अग्निकुंडासमोरील शरभंग ऋषी यांची प्रतिमा आपण पाहू शकता.
या आपल्या उनकेश्वर मंदिराबद्दलचा थोडक्यात इतिहास आणि आपण ओम शांतीसाठी हे करता कार्यरत आहात, तर मग काय सांगाल आपण?
ओम शांती. आज उनकेश्वर हे गरम पाण्याचं ठिकाण म्हणून ओळखले जाते, जिथं या शिवमंदिर ज्याला ज्याचं अगोदरचं नाव आहे उनकदेव म्हणून म्हणते, मग उनकेश्वर या शिवपिंडाची स्थापना इथे झालेली आहे आणि या गरम पाण्याच्या याच्यामुळे महत्त्वाचं ठिकाण आहे. गरम पाण्याच्या फेमसमुळे इथं हजारो भाविक लोक इथं गरम पाण्यात अंघोळ तीर्थस्थान म्हणून एक अंघोळ करण्यासाठी अंघोळ करून या शिवाचं दर्शन घेऊन त्यांनी या पवित्र ठिकाणी का पवित्र बनलो म्हणून या विचारानं पूर्ण त्यांनी गळीस्वा करतात. कारण उनकदेव उनकेश्वर हे शिवमंदिर पुरातन काळापासून इथं प्रचलित आहे. मग या उनकेश्वर मंदिरात येऊन प्रत्येक मनुष्यात्मा इथं गंगा स्नान करून कोनेरमध्ये एक पवित्र स्वतःला पवित्र बनवून त्या पवित्र मंदिराची स्थापना झालेली आहे. म्हणून आज उनकेश्वर हे शिव वास्तविक आपल्या सगळ्या मनुष्य आत्म्यांचा माता पिता, ज्याला आपण त्वमेव माता पिता सखा बंधू स्वामी म्हणतो, ज्याला आपण सत्यम शिवम सुंदरम म्हणतो, ज्याला आपण एकटा जीव सदाशिव म्हणतो, तो शिव आपल्या सगळ्या मनुष्य आत्म्यांचा माता पिता आहे. मग आपण सर्व मनुष्य आत्मे आज भारत देशामध्ये हा श्रावण महिना एक विशेष करून एक पवित्र मास आहे. बारा महिन्यातला हा एक मास श्रावण मास. या श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करण्यासाठी या उनकेश्वर मंदिरामध्ये प्रत्येकाचा पदार्थ होतोय. इथे येऊन प्रत्येकाने आपली मनाची इच्छा पूर्ण करतात, कारण उनकदेव अर्थात उनकेश्वर हे शिव प्रत्येकाची मनाची इच्छा पूर्ण करणारा आपला खरा खरा या सर्व आत्म्यांचा पिता आहे. आज प्रत्येक मनुष्य एक अवगुणानं ग्रसित झालेले आहेत, तणावानं युक्त आहेत. आज आपण मनुष्य जीवन तणावातून कशा प्रकारे मुक्त करतो, तर या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यामध्ये शिकवलेलं हे राजयोगाचं ज्ञान, ज्या राजयोग मेडिटेशनद्वारे आज आपण तणावमुक्त जीवन जगू शकतो आणि आज आपण मनानं सुख शांती संपन्न जीवन जगू शकतो. कारण आज घरोघरी भांडण तंटे समस्या हे वाढत चाललेले आहे. आज अजून विशेष म्हणजे आज रक्षाबंधन पौर्णिमा आहे. रक्षाबंधन म्हणजे एक पवित्र बहीण भावाचा नाताचा दिवस आहे. पण आज आपण प्रत्येक मनुष्य फक्त घरातल्या बहिणीलाच बहीण मानतो आणि फक्त बहिणीलाच बहीण मानून राखी बांधतो. पण आज विश्वामध्ये त्याच बहिणांची एकीकडे हत्या होत आहे, त्याच बहिणांची एकीकडे अत्याचार होत आहे, असं अनेक ठिकाणी अत्याचार घडत आहेत. मग आज स्वतःची घरातलीच आपली बहीण आहे, तर प्रत्येक नारी ही आपली बहीण म्हणून जेव्हा आपण शुद्ध भावना निर्माण करतो तेव्हा खरोखर हा भारत देश एक स्वर्ग बनू शकतो, एक रामराज्य बनू शकतो. म्हणून त्या रामराज्याची स्थापनेसाठी आज तो रामेश्वर परमात्मा शिव अवतरित सृष्टीवर होऊन आपल्या प्रत्येक मनुष्यात्मे ईश्वराची संतान आहोत आणि आपसामध्ये आपण सगळे भाऊ बहीण आहोत. पण हे भावा बहिणीचा खरा नाता जेव्हा आपण बुद्धिमत संबंधामध्ये निभवतो तेव्हा खरोखर ही सृष्टी एक स्वर्ग बनू शकते, अर्थात रामराज्य बनू शकते.
विविधतेत एकता असणारा आपला महाराष्ट्र. महाराज आहेत. राम राम. तर दादा, नाव सांगा आपलं काय?
माझं माझं रमेश नागोराव दुल्लरवार. मी इथे श्री संस्थान उनकेश्वरमध्ये कर्मचारी आहे. आणि सर्वप्रथम तुमच्या यूट्यूब ना यूट्यूबचं मी चॅनलचं स्वागत करतो उनकेश्वर मंदिरातर्फे की इथे शरभंग ऋषीची समाधी आहे. या ऋषीला कुष्ठरोग होता. माहूर आणि उनकेश्वर हे दंडकारण्य, राम लक्ष्मण सीता वनवासाचा काळ, इथे राम लक्ष्मण सीता दोन दिवस थांबलेले आहे. थांबल्याच्या नंतर इथं जे शरभंग ऋषी होते त्यांना कुष्ठरोग होता. कुष्ठरोग असल्यामुळे इथं रामांनी अग्निबाण मारून हे गरम पाणी तयार केलं, असा इतिहास रामायणमधला तेरावा अध्याय आहे. म्हणून इथे आमच्याकडं कुष्ठरोगी राहतात इथे आणि दोन टाईम अन्नक्षेत्र मोफत चालू राहते श्री संस्थान उनकेश्वरतर्फे.
आणि इथे जे कुष्ठरोगी जसं की त्यांना राहण्यासाठी वगैरे व्यवस्था केलेली
हा, इथं राहण्यासाठी सर्व विनामूल्य सेवा केलेली आहे.
आणि जेवणाची सोय केलेली दिसत
जेवणा हो, दोन टाईम जेवणाची विनामूल्य सेवा केलेली आहे.
आणि इथे औषध औषधोपचार पण केले जातात,
हां, ह्या ह्या जंगलातल्या वनौषधी आहे इथे. जसं रुग्ण राहतात किंवा जे रुग्ण राहू शकत नाही अशा लोकांना इथं औषध विकत मिळतात ते.
विकत मिळतात.
हो,
आणि याचा काही संपर्क क्रमांक वगैरे आहे का?
संपर्क वगैरे माहिती सर्व ऑनलाईनवर ऑनलाईन भेटते. नंबर दुकानवर स्टॉलवर आहे ऑनलाईन.
ऑनलाईनवरती आहे का? तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.